G Maharashtra News, एक बुलंद आवाज जनसामान्यांचा.
मुंबई येथील सरकारी कर्मचारी अधिकारी यांची दर 3 वर्षांनी बदली होते. त्यामुळे सरकारी कर्मचारी अधिकारी यांना मतदानापासून वंचित राहावे लागते. यंदाच्या निवडणुकीतही महानगरपालिकेच्या 24 वार्डात सफाई कर्मचारी यांचे 12B form भरून सुद्धा 60% कर्मचारी यांची नावे यादीत नाहीये. तसेच निवडणूक ट्रेनिंग योग्य मार्गदर्शन त्यांना देण्यात आले नाहीये. अधिक कर्मचारी निवडणूक कामाचे वेतन, येण्या जाण्याचे गाडी भाडे दिले जात नाही. वरिष्ठ अधिकारी यांना तक्रार करून सुद्धा त्यांचा कानावर जीव सुद्धा रेंगत नाही, अशी खंत G Maharashtra न्यूजला व्यक्त केली आहे. निवडणूक आयोगाचे कर्मचारी म्हणून काम करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी यंदाच्या विधानसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढली, मात्र 40% मतदारांनी मतदान केले नाही, ही वास्तविकता आहे. मतदानाची टक्केवारी 70 ते 80% जाऊ शकते. यासाठी निवडणूक आयोगाने मतदानाची प्रक्रिया अधिक सुरळीत करण्याची गरज आहे, असे मत सरकारी सफाई कर्मचाऱ्यांनी व्यक्त केले आहे. नोकरीनिमित्त दुसऱ्या जिल्ह्यात काम करणाऱ्या अनेक अधिकारी कर्मचाऱ्यांनी यंदा मतदानच केले नाही. अनेक पोलिसांनाही मतदान करताच आले नाहीये, असे सूत्रांकडून समजले. G Maharashtra news.